हक्क मागताना कर्तव्याचा विसर पडू देऊ नका. प्रा. डॉ. नवनाथ जगताप. संत दामाजी पंत अ.प्र. संस्था मंगळवेढा येथे 12 जानेवारी 2025 हा दिवस स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये प्रमुख वक्ता म्हणून देश महासत्ता बनण्यासाठी युवकांची भूमिका या विषयावर प्राध्यापक डॉक्टर नवनाथ जगताप यांनी आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद व राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. तसेच जिल्हा तंत्र प्रदर्शन, निबंध, चित्रकला, वक्तृत्व, वादविवाद, क्रीडा स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या विजेत्यांचा गौरव करण्यात आला. डॉक्टर नवनाथ जगताप यांनी 12 जानेवारी हा दिवस स्वामी विवेकानंद, राजमाता जिजाऊ जयंती, सोलापूर हुतात्मा व युवा दिवस म्हणून साजरा केला जात असल्याचा उल्लेख केला. स्वामी विवेकानंदांच्या विचारावर प्रकाश टाकताना ते म्हणाले की, आपला हक्क मागत असताना कर्तव्याचा विसर पडू देऊ नये. चालत असताना पाय घसरला तरी चालेल, पण जीभ घसरू देऊ नये. सातत्य हे निश्चय, आत्मबल ही यशाची जननी आहे. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत चालत राहा जोपर्यंत ध्येय पूर्ण होत नाही. आणि स्वतःला कमजोर समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संचालक श्री रावसाहेब रामगडे साहेबांनी भूषवले. तसेच प्राचार्य DY. Ombase, Santosh Malve sir, Jadhav sir, Tate sir, सर्व कर्मचारी वर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.